आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नाशिक येथे दोन हजार सत्तावीसमध्ये भरणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठीची सर्व पायाभूत सुविधांची कामं दर्जेदार आणि वेगानं पूर्ण करावीत असे निर्देश मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेत. विकसित भारताच्या दिशेनं वाटचाल करताना महिला आणि बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी सर्व राज्यांनी करावी, त्यासाठी केंद्र शासन सर्वतोपरी सहाय सहकार्य करेल असं प्रतिपादन केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी केलं. वस्तू आणि सेवा परिषदेनं जी एस टी कर रचनेत केलेल्या सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू झाल्यात. यामुळे समाजातल्या सर्व घटकांना लाभ झाला आहे. पाचव्या झाडीपट्टी नाट्य संमेलनाला आज देसाईगंज इथं सुरुवात झाली. राज्याचे वित्त नियोजन राज्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन झालं. ज्येष्ठ नाट्य कलावंत प्राचार्य के आत्माराम हे संमेलनाध्यक्ष, आमदार रामदास मसराम हे स्वागताध्यक्ष, तर विशेष अतिथी म्हणून सिने अभिनेते हास्यसम्राट भारत गणेशपुरे आदी मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ अभिनेत्री आणि नृत्यांगना संध्या शांताराम यांचं काल निधन झालं. त्या सत्याऐंशी वर्षाच्या होत्या. निर्माता आणि दिग्दर्शक व्ही शांताराम यांच्या नवरंग या चित्रपटातून त्यांना प्रसिद्धी मिळाली होती. डॉ दो आंखे बारा हात, अमर भूपाली, पिंजरा अशा विविध चित्रपटांमधून त्यांनी केलेल्या भूमिका गाजल्यात. भारतानं वेस्ट इंडिज विरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेतला पहिला सामना एक डाव आणि एकशे चाळीस धावांनी जिंकून मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली. भारतानं आज तिसऱ्या दिवशीच वेस्ट इंडिजचा पराभव केला. प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी गडगडाटी वादळे आणि विजांसह हलक्या पावसाची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.